श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. हिंदू धर्मात अमावस्या तिथी स्नान आणि दानासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. अमावस्या तिथी भगवान विष्णूच्या पूजेबरोबरच पितरांना नैवेद्य दाखवण्यासाठी आणि पिंडदानासाठी विशेष मानली जाते. सर्व अमावस्या तिथीपैकी मौनी अमावस्या ही सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. या अमावस्याच्या दिवशी कोणत्या झाडाची पूजा करायला हवी ज्यामुळे पितरांचा आशीर्वाद कायम तुमच्यावर राहील, तर जाणून घेऊया. पौष अमावस्येला मौनी अमावस्या म्हणून ओळखले जाते. ही अमावस्या वर्षातली पहिली अमावस्या म्हणून ओळखली जाते. या दिवशी पितरांचे स्मरण करून तर्पणविधी केले जातात, त्यामुळे पितरांना मोक्ष मिळतो असे शास्त्रात म्हटले आहे. यंदा मौनी अमावस्या ही एकोणतीस जानेवारीला असणार आहे. या अमावस्या तिथीला गंगा स्नानासोबतच दान करण्याचेही खूप महत्त्व मानले जाते. या अमावस्येच्या दिवशी कोणत्या झाडाची पूजा करायला हवी ज्यामुळे पितरांचा आशीर्वाद कायम तुमच्यावर राहील, जाणून घेऊया. यामध्ये तुळशी. हिंदू धर्मात तुळशीला विशेष महत्त्व आहे. मौनी अमावस्याच्या दिवशी तुळशीजवळ दिवा लावून पूजा करावी. तसेच तुळशीच्या रोपाला लाल धागा बांधावा. असे केल्याने जीवनातील अनेक समस्यापासून सुटका होईल. कच्चे दूध पाण्यात मिसळून तुळशीला अर्पण केल्याने तुळशीचा आपल्याला आशीर्वाद मिळतो. दुसरं म्हणजे पिंपळाचे झाड. अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करणे शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की पिंपळाच्या झाडाखाली त्रिमूर्तीचा वास असतो. मौनी अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. तसेच दूध अर्पण करून सात वेळा प्रदक्षिणा घालावी. दिवा लावून पूर्वजांचे स्मरण करावे. बेलपत्र. मौनी अमावस्येला बेलपत्राच्या झाडाची पूजा करणे खूप फायदेशीर मानले जाते. हे झाड भगवान शंकराला प्रिय मानले जाते. मौनी अमावस्येला बेलपत्राची विधिवत पूजा करून जल अर्पण करावे. यामुळे जीवनात चांगले परिणाम मिळतात. तसेच या दिवशी हे रोप लावण्याने सुद्धा आपल्याला खूप फायदा होतो. अशा तऱ्हेने मित्रांनो, मौनी अमावस्येच्या दिवशी तुळशी, पिंपळाचे झाड आणि बेलपत्राचे झाड यांची विधिवत पूजा करावी. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.